पाहुण्यांचं स्वागत करावं. दयानंद चव्हाण यांचं स्वागत करत आहेत अमोल साबळे साहेब. ग्रामपंचायत सदस्य संतोष साबळे साहेबांचं स्वागत करत आहेत. मोरे साहेबांचं स्वागत झालेलं आहे. कोरे साहेबांचं स्वागत करावं असं मी विनंती करते. सुभाष जेधे साहेबांचं स्वागत करावं. सुशील गायकवाड सरांनी पुढे यावं. सुभाष जेधे पत्रकार यांचे स्वागत अमोल साबळे साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करते.
संविधान आणि पुस्तक भेट देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे लाडके उपसरपंच आदरणीय राजेश भाऊ यांनाही या ठिकाणी पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय सुनीलजी चव्हाण यांनाही या ठिकाणी पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्याचबरोबर नीरा गावातील धडाडीचे कार्यकर्ते माझे सहकारी मोरे साहेब यांचाही या ठिकाणी पुस्तक देऊन सन्मान करण्यात येत आहे. पुरंदर तालुका शिवसेनेचे उपाध्यक्ष आदरणीय दयानंदजी चव्हाण यांचाही सन्मान या ठिकाणी पुस्तक देऊन करण्यात येत आहे. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय अभिषेक भैया आणि ग्रामपंचायत सदस्य यांचाही सन्मान या ठिकाणी पुस्तक देऊन करण्यात येत आहे. मातंग समाजाचे नीरा शहराचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी पाटोळे यांचाही सन्मान या ठिकाणी पुस्तक देऊन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आमच्या सर्वांचे सहकारी सन्माननीय सुभाषदादा जेधे यांचाही सन्मान या ठिकाणी पुस्तक देऊन करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचा हा सन्मान करावा. काकडे सरांचा सन्मान.
Plus 24, minus 22, plus 55, minus 66, minus 10. Answer is आहे ना सगळे नंबरवर? Very good. Next fast calculation. Plus 22, plus 22, plus 55, minus 66, plus 66. Answer is wonderful. खूप छान सराव खूप छान झालेला आहे. त्याचबरोबर एक मी अनाऊन्स करते बघा, 19 फेब्रुवारी 2024 रोजी आपली नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन होत आहे. एक दोन पद्धतीने असते, एक ऑनलाईन असते आणि एक ऑफलाईन असते. तर ऑनलाईन पद्धत आहे ती आपली 11 फेब्रुवारीला होणार आहे, रविवार असतो. ऑनलाईनमध्ये आपण जशी आता ऑनलाईन एक्झाम दिली तशा पद्धतीने आपण देऊ शकतो. आणि दुसरी आहे ती ऑफलाईन. ती ऑफलाईन आपल्याला नाशिकला असते ती, पण आपल्याला एवढं लांब नाशिकला जाणं जमत नाही. ज्यांना जमेल त्या विद्यार्थ्यांना मी घेऊन नाशिकला मी आणि सर जाणारच आहोत. पण जर नाहीच जमलं तर आपण काय करायचे, ऑनलाईन एक्झाम द्यायचे. आणि लगेच उद्यापासूनच तुम्हाला फ्रीमध्ये मोफतमध्ये तुम्हाला अबॅकसचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाणार आहे. मी सगळ्यांसमोरच लगेचच जाहीर करते.
गावचा विद्यार्थी हा कुठंतरी पुढच्या विद्यार्थी दशेत असताना कुठंतरी एक सामाजिक कार्यकर्ता व्हावा किंवा एखादा नेता व्हावा किंवा एखादा अधिकारी व्हावा किंवा एखादा फॅक्टरी मालक व्हावा, ही जी दृष्टी आज ह्या गावातून आम्हाला उबाळे सरांनी दिली. तर ह्या उबाळे सरांचं म्हणजे अबॅकस ह्या विषयावर जर बोलायचं म्हणलं तर मॅथमॅटिक्स म्हणजे गणितासंदर्भातला विषय येतो. म्हणजे तुमची पिक्चर मेमरी ॲक्टिव्ह केली जाते.
अरे गप्प बसा.
आपल्याला दोन प्रकारचे मेंदू असतात, एक लहान मेंदू आणि एक मोठा मेंदू. तर एक पिक्चर मेमरी ॲक्टिव्ह करतो आणि दुसरा थेरी. तर हे जे ते आनंदी राहणे. तिसरी गोष्ट, तुमचा फिजिकल फिटनेस चांगला पाहिजे तर तुम्ही कार्यक्षम किंवा एखाद्या चांगल्या गोष्टी करू शकता. तुमची शारीरिक क्षमता जर चांगली नसेल आणि बौद्धिक क्षमता चांगली झाली तर उपयोगाची ठरणार नाही. आणि प्रत्येक पालकांनी विद्यार्थ्यांच्यात असणाऱ्या क्वालिटीचं, त्यांच्यात काय क्वालिटी आहे ते आईवडिलांनी शोधणं गरजेचं आहे. त्याशिवाय विद्यार्थ्यांचं पुढचं दिशा आपण ठरवू शकत नाही. पालकांनाही माझी विनंती आहे, जर एखादा विद्यार्थी क्रिकेटमध्ये चांगला खेळत असेल तर त्याला क्रिकेटची लाईन द्या. एखादा विद्यार्थी अभ्यासात चांगला असेल तर त्याला कलेक्टर वगैरे, डॉक्टर वगैरे अशा गुणवत्तेत यादीत त्यांना टाका. आणि तुम्हाला कुठलीही गोष्ट शिकवली सरांनी तर ते प्रॅक्टिस होणं महत्वाचं आहे. Practice makes man perfect. सरावाने माणूस तयार होतो. सरांनी दिलेले, मॅडमनी दिलेले शिक्षण हे परत त्याची उजळणी करा घरी गेल्यानंतर. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द
भगिनींना शुभेच्छा. खरं तर आज या उबाळे दाम्पत्याचं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण नवीन शिक्षण प्रणाली, जसं पवार सरांनी सांगितलं, तर शिक्षण प्रणालीला अवगत असलेलं शिक्षण आता गरजेचं आहे. या दाम्पत्याने या शिक्षणासाठी अपार कष्ट घेऊन आज जेवढे विद्यार्थी परीक्षेसाठी होते तेवढेच विद्यार्थी पात्र झाले, हीच खूप मोठी गोष्ट आहे. यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. आज या ठिकाणी या निमित्ताने आमचे सहकारी अनिल अण्णा चव्हाण यांचा वाढदिवस आहे, त्यांचाही केक आपण थोड्या वेळाने साजरा करणार आहोत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया आपण.
व्यासपीठावर उपस्थित असलेले संविधानाची वारंवार आठवण करून देणार आहे. आणि समजून घेणं गरजेचं आहे की शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल झालेत. ते बदल करत असताना शासन शिक्षणावर R&D करतं. म्हणजे आपण जसं की एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या डेव्हलपमेंट करतं आणि त्यानंतर त्यातला मसुदा तयार होतो आणि तो किती सस्टेनेबल आहे, म्हणजे तो पदार्थ किती घातक, किती उपयोगी, त्याचं लॉंग टर्म हे काय, एक्सपायरी किती, हे सगळं ठरतं आणि त्या प्रॉडक्टवर शिक्का लागून येतो की एक्सपायरी 2025. हे सगळं R&D नंतर शक्य होतं. तसं R&D आता शिक्षण प्रणालीमध्ये सुद्धा आलेली आहे आणि 10-10, 20-20 वर्षाच्या R&D नंतर हे शिक्षण प्रणाली आता गतिमान शिक्षण प्रणाली होत चाललेली आहे. जसं अबॅकस, अबॅकस हे प्रॅक्टिकल नॉलेज आहे गणिताचं. मला वाटतं मॅडम मला कन्सेप्ट जास्त माहीत नाही, तरी सुद्धा मी आता जे काय ऐकले त्याच्यावर बोलतो की अबॅकस हे गणितातले म्हणजे स्वतःच्या बुद्धीने शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षकांना सुद्धा असेल, तुमच्या कामगारांना असेल, फॅक्टरीमधल्या कामगारांना असेल, अत्यंत लिमिटेड आवर्समध्ये काम करावं लागतं. मला वाटतं 40 तास दर आठवड्याला, ह्याच्यापेक्षा जास्त काम ओव्हरटाईम नाही, काय नाही, काय नाही. कारण ती लोक अलीकडं स्वतःच्या तब्येतीकडे आणि समाजाच्या तब्येतीकडे जास्त लक्ष देतात. ही गरज सुद्धा आज भारतामध्ये निश्चितपणे आहे. अटॅकचं प्रमाण असेल, बीपीचं प्रमाण असेल, शुगरचं प्रमाण असेल, हे वाढण्याचं कारण सुद्धा हेच आहे की मानसिक ताण घ्यायचा किती, ह्याला सुद्धा मर्यादा असतात शरीर ह्याच्यामध्ये. ITI जरी केलं तरी आज नोकरी समाजामध्ये किंवा नोकरी कुठल्याही क्षेत्रामध्ये अवेलेबल आहे. परंतु BSc केलं, BA केलं, BCom केलं तर माझा मुलगा ग्रॅज्युएट करतो एवढं सांगण्यापलीकडे त्याच्याही पलीकडे कुठलाही जॉब नाही. हा, BCom करा, BA करा, त्यानंतर एम ठेवा, तुम्ही UPSC करा, MPSC करा, तो टार्गेट ठेवा. BCom करा, BCom नंतर तुम्ही CAचा कोर्स निवडू शकता, GDCAचे कोर्स निवडू शकता, तुम्ही फायनान्शियलचे कोर्स निवडू शकता. हे सगळं टार्गेट ओरिएंटेड पाहिजे. ग्रॅज्युएशन तर तुम्हाला कंपल्सरी.
पालकांना सुद्धा माझी विनंती आहे की जेवढी शिक्षकांची किंवा मुलाकडं आपण अपेक्षा करतो तेवढीच जबाबदारी आपली पालकांची सुद्धा आहे की आपला मुलगा नक्की काय करतोय, अभ्यास करतोय किंवा आता मधल्या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीने आपल्याला मोबाईलचा वापर करावा लागत होता, परंतु आता त्याचा दुरुपयोग सुद्धा होऊ शकतो. कारण मुलांना सवय लागली एकदा मोबाईलची की नक्की अभ्यास करतोय का काय तिथं गेम खेळत बसतोय, हे बी सुद्धा आपण बघितलं पाहिजे. कारण आज आपण जर बघितलं तर सुरुवातीला ह्या पहिली ते चौथी हाच मूलभूत पाया असतो आणि ह्यातूनच मुलं घडत असतात. आणि दुसरी गोष्ट सांगायची जर झालं तर अमोल साबळे यांच्या माध्यमातून हा खरं तर उपक्रम गावामध्ये शाळेमध्ये असेल किंवा इतर गोरगरीब लोक असतील, दलित असतील, वंचित असतील, सगळ्या घटकांसाठी हा चळवळीतला माणूस काम करत असतो. आणि आत्ता जी संविधान जर त्यांनी वाटप केलं आणि पुस्तक, खरं तर हे संविधान काळाची गरज आहे, कारण मुलांना शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे आज देश आपला चालतोय तर ह्या संविधानानुसार चालतो आणि हे काळाची गरज आहे की मुलांच्यापर्यंत बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या वेळेस ते संविधान लिहिलं, ते संविधान लिहिलं कसं आणि त्याच्यानुसार आपला देश चालतो हे लहानपणापासून जर मुलांना समजलं तर निश्चितपणाने याचा त्यांना समाजामध्ये कसं वागावं, आपण कसं राहावं, तो अभ्यास करावा हे खरं तर समजणार आहे. मी अमोल साबळे यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि या कार्यक्रमासाठी सर्वजण या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत. आपल्या गावचे उपसरपंच राजेश भाऊ, आमचे सहकारी प्रमोद काकडे, सुनील चव्हाण, सचिन मोरे, संतोष मोहिते, दयानंद चव्हाण, अमोल साबळे, सुनील पाटोळे, सर्वच या ठिकाणी पालक, विद्यार्थी सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. एक चांगला कार्यक्रम म्हणून
गणित या विषयाची आणि इंग्लिश विषयाची भीती असते विद्यार्थ्याच्या मनामध्ये. पण आता या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक शिक्षण प्रणालीमध्ये आता बदल व्हायला लागला आहे. हा बदल आता आपण बघतोय जो क्लास आहे अबॅकस, याच्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांच्यामध्ये मला इथं बघितल्यावर असं वाटतंय की कॉन्फिडन्स आहे, त्याची भीती मनातली की एखाद्या गोष्टीवर संशोधन केलं जातं.
मकर संक्रमणाचा हा दुग्ध शर्करा योग आणि या योगावर आज आपल्या गावच्या सर्वच मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. खरं तर हा एज्युकेशनल कार्यक्रम, पण या कार्यक्रमामध्ये आपल्या गावाच्या विकासासाठी सहाय्यभूत असणारं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिणारा गुरगुरणारच. अबॅकस या ठिकाणी हे प्राईज विनर विद्यार्थी आहेत. दोन्ही शाळांमधून आमच्या प्राथमिक शाळेपासून उबाळे सर आणि उबाळे मॅडम या दोघांचंही या ठिकाणी अत्यंत योगदान आहे. हे दोघं जण प्रत्येक गोष्ट हिरिरीने या त्या ठिकाणी करतात. आदरणीय राजेश भाऊ काकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. उबाळे पुष्पगुच्छ देऊन करावा. आज प्रवीण जोशी सर भाडेगाव शाळेचे.
अबॅकस क्लासचा विद्यार्थी आहे. गेल्या महिन्यात 17 डिसेंबर रोजी आमची स्टेट लेवल अबॅकसची कॉम्पिटिशन झाली होती. त्या कॉम्पिटिशनमध्ये आमच्या क्लासचे तब्बल 150 विद्यार्थी होते. त्यापैकी 140च्या वर विद्यार्थी डायमंड सर्टिफिकेट व डायमंड मेडलमध्ये लागले. त्यापैकी मी एक विद्यार्थी आहे. मॅडमांनी आमचे ऑनलाईन तास घेतले होते आधी, की जेणेकरून सर्व विद्यार्थी डायमंड सर्टिफिकेटमध्ये लागावे. मी मॅडमांचे खूप धन्यवाद, आभार मानतो की त्यांनी आम्हाला इतके डायमंड सर्टिफिकेटपर्यंत लागावे प्रयत्न केला. धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.